नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण शेतमाल बाजारभाव हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे पैठण. आवक आहे 25 क्विंटल. किमान दर 10,700 रुपये, कमाल दर 11,460 रुपये, सर्वसाधारण दर 11,071 रुपये. पुढील बाजार समिती उदगीर. आवक आहे 600 क्विंटल. किमान दर 11,721 रुपये, कमाल दर 12,300 रुपये, सर्वसाधारण दर 12,010 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. आवक आहे 1150 क्विंटल. किमान दर 10,300 रुपये, कमाल दर 12,100 रुपये, सर्वसाधारण दर 11,570 रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम. आवक आहे 150 क्विंटल. किमान दर 11,000 रुपये, कमाल दर 11,600 रुपये, सर्वसाधारण दर 11,300 रुपये. पुढील बाजार समिती मुरुम. आवक आहे 105 क्विंटल. किमान दर 11,000 रुपये, कमाल दर 11,700 रुपये, सर्वसाधारण दर 11,350 रुपये.